बघा तरी त्या आराखड्यामध्ये काय लिहिलेलं आहे ते आणि जुनं काय होतं हे. तर आमच्या जमिनीवरती आरक्षण नको ही नॉर्मल ह्युमन भावना आहे, पण शहराचे पार्ट म्हणून ते आरक्षण कुठे तर टाकावे लागतील. सोलापूरचे आरक्षण पुण्यात टाकता नाही येणार, ते सोलापुरातच टाकावे लागतील. त्यामुळे म्हणजे आता ह्या ज्या हरकती आक्षेप देतील त्यांच्या सुनावण्या रीतसर होतील, परंतु हे करत असताना आम्ही विदाऊट फिअर ऑर फेवर असा तो विकास आराखडा बनवलेला आहे. त्याच्यात मानकांच्या दृष्टीनं पॅरामीटर्सनुसार शहराची गरज ओळखून, म्हणजे मोठी जमीन हे आमची जी केगावची आहे ती 100% जमीन जेवढी रिझर्वेशन खाली होती तेवढी आमच्या पाठपुराव्यामुळे आमच्या ताब्यात आली महापालिकेच्या. तिथं आम्ही स्टेडियम बनवणार आहोत. सोलर पार्कसाठी मोठी हे ठेवलेली आहे जमीन त्यातली, आणि पुन्हा एक अम्युजमेंट पार्कसाठी ठेवली. आता काही लोक आमची स्टेडियमची जागा कमी केली आणि हे केलं, अरे तसं नाहीये. त्याच्यामध्ये बघा तरी स्टेडियम म्हणजे काय 50-50 हेक्टरचं थोडी स्टेडियम बांधत असतात, त्याच्यासाठी जेवढी गरजेची तेवढी ठेवलेली आहे. जेव्हा आपण मोठ्या स्कीम्स सेंट्रल गव्हर्नमेंटला सादर करतो तेव्हा त्यांचा विषय असतो तुम्ही ग्रीन इनिशिएटिव्ह काय घेतले, ते दिले तर मार्क देतील ना. आमचं म्हणणं आहे आम्ही सोलार पार्क उभा करतो, तिथं सगळी जी सोलार एनर्जी तयार होईल आम्ही ग्रीडमध्ये सोडतो नेट मीटरिंगनी, त्याच्या against we are bulk consumer इलेक्ट्रिसिटीचे, त्याच्या अगेन्स्ट आमचे इकडचे बिल कमी होणार ना. हे पैसे वाचवले म्हणजे पैसे निर्माण करण्यासारखं आहे. तर हे म्हणजे दूरचा विचार करून काही विजन ठेवून ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्या खोलामध्ये जाऊन पण म्हणजे बघितलं पाहिजे. Criticism he constructive is always welcome.